सर्वप्रथम माझ्या महाराष्ट्रातील रात्र दिवस एक करून काबाड कष्ट करणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या तसेच बहुजनांच्या मुलांच्या शिक्षणासाठी महाग असं शिक्षणरूपी वाघिणीचं दूध शेळीच्या दुधा इतकं स्वस्त करून पाजण्याचं महान असं कार्य करणारे कर्मवीर भाऊराव पाटील. माझं सोनं जाऊन जर या सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं होणार असेल तर हे माझं परमभाग्य आहे असं म्हणत या बहुजनांच्या मुलांसाठी प्रसंगी सौभाग्याचा अलंकारही काढून देणाऱ्या त्यागमूर्ती रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या वक्तव्याला सुरुवात करते. सर्वप्रथम माझे आद्य गुरु, माझे आई वडील यांना मी वंदन करते. त्याचप्रमाणे अज्ञानाच्या अंधाराने आंधळा झालेल्याचा डोळा ज्ञानरूपी अंजनाच्या काडीने उघडणाऱ्या माझ्या सर्व गुरुजनांना विनम्र अभिवादन करते. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील आई आई हा सर्वात महत्वाचा गुरु असते. याचं एक उत्तम उदाहरण थॉमस एडिसन. विजेच्या दिव्याचा शोध लावणारे, आपल्या घरात जी लाईट लागते त्या बल्बचा शोध लावणारे जगत विख्यात शास्त्रज्ञांपैकी एक थॉमस एडिसन. लहान असताना शाळेत जात असताना मुख्याध्यापकांनी त्यांना एक चिठ्ठी लिहून दिली आणि सांगितलं की ही चिठ्ठी घेऊन जा आणि घरी जाऊन तुझ्या पालकांना दाखव. थॉमस पळतच घरी आला. आल्यावरती त्यांनी आईला ती चिठ्ठी दिली आणि सांगितलं की आई, ही चिठ्ठी मला मुख्याध्यापकांनी लिहिली आहे, लवकर वाच आणि त्यात काय लिहिलंय ते मला सांग. त्यावेळेस त्याच्या आईनं ती चिठ्ठी वाचली आणि सांगितलं, बाळा, या चिठ्ठीमध्ये असं लिहिलंय की तुमचा मुलगा थॉमस एडिसन हा इतका हुशार आहे, इतका हुशार आहे, इतका हुशार आहे की त्याला शिकवण्याची जी पात्रता आहे ती आमच्या कुठल्याही शिक्षकामध्ये नाही, म्हणून त्याला आमच्या शाळेतून काढून टाकण्यात येत आहे. आणि त्या दिवसापासून थॉमस एडिसन कधीही शाळेत गेला नाही. त्यांनी स्वतःच्या आईला आपलं गुरु मानलं, शाळेत गेला नाही आणि जगत विख्यात शास्त्रज्ञांमध्ये त्यानं स्वतःचं नाव कमवलं. जेव्हा तो जगत विख्यात शास्त्रज्ञ बनला, त्याच्या आईचं निधन झालं. घराच्या एका पेटीमध्ये, घरातल्या एका पेटीमध्ये त्याला ती चिठ्ठी सापडली जी त्याच्या मुख्याध्यापकांनी दिली होती. ती चिठ्ठी त्यानं उघडली आणि वाचली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, तुमचा मुलगा सायकिक आहे, मेंटल आहे, आम्ही त्याला शिकवू शकत नाही. म्हणजे तो सायकिक असणारा मुलगा फक्त आई, फक्त आई हा एक उत्तम गुरु त्याला भेटला, आयुष्यामध्ये एवढा उच्च पदावरती जाऊ शकला. ही फक्त आणि फक्त एका गुरुची ताकद आहे, ही फक्त आणि फक्त एका गुरुची ताकद आहे. मग गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणायचं तरी कोणाला हो? गुरु म्हणजे कोण? तर प्रगतीचे पंख असतो गुरु. खरं तर प्रगतीचे पंख असतो गुरु, कर्तृत्वाच्या रणांगणावरील शंखनाद असतो गुरु, कर्तृत्वाच्या रणांगणावरील शंखनाद असतो गुरु. जीवनाच्या अंधार अंधार अंधारलेल्या वाटेवरचा प्रकाश असतो गुरु, अंधारलेल्या वाटेवरचा प्रकाश असतो गुरु, आणि पहाटची आशेचा किरण असतो गुरु, आणि पहाटचा आशेचा किरण असतो गुरु. हिऱ्याप्रमाणे पैलू पाडतो तो गुरु. आयुष्यामध्ये जीवन जगण्यासाठी योग्य मार्ग दाखवतो तो गुरु. जीवनातला खरा आनंद शोधायला शिकवतो तो गुरु. मग आता तुम्ही म्हणाल आई वडील आणि गुरु यांच्यात नक्की कोणता फरक आहे? तर आई वडील आई वडील हे फक्त पंख देत असतात, पण भरारी मारण्यासाठी जे त्या पंखामध्ये बळ लागतं ते मात्र आपल्याला आपले गुरुजनच देत असतात, ते मात्र आपल्याला आपले गुरुजनच देत असतात. भगवान को भी भगवान बनने में, भगवान को भी भगवान बनने में गुरु का ही ज्ञान काम आया था. भगवान को भी भगवान बनने में गुरु का ही ज्ञान काम आया था. माँ ने तो बस हाथ थाम कर कहा था चलो, लेकिन चलना कहाँ ये गुरु ने ही सिखाया था, लेकिन चलना कहाँ ये गुरु ने ही सिखाया था. आपल्या भारताला गुरु शिष्याची खूप महान परंपरा लाभली. याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंद. एकदा काय झालं, स्वामी विवेकानंद परदेशात गेले होते. परदेशात गेले होते तेव्हा तिथल्या सुटाबुटातल्या माणसानं त्यांना विचारलं की स्वामीजी, तुम्ही इतक्या देशांमध्ये जाता, एवढी भाषणं देता लोकांना, मग तुम्ही अशा साध्या कपड्यातच का जाता? आमच्यासारखे असे सुटबूट असे चांगले कपडे का नाही वापरत? त्यावेळेला स्वामी विवेकानंद म्हणतात की तुमच्याकडे तुमच्याकडे चारित्र्य हे कपड्यांवरून ठरवलं जातं आणि आमच्याकडे चारित्र्य हे संस्कारांवरून ठरवलं जातं. आणि आपल्याकडे हे गुरुजन आपल्या शिष्यांवरती असे चांगले संस्कार करत त्यांना घडवण्याचं काम करत असतात. मग आता तुम्ही म्हणा शिष्य म्हणजे काय? शिष्य म्हणजे एक अशी बी जी कुठल्याही जमिनीवर पेला तिथे ती उगवणार, फक्त तिला गुरुरूपी पाणी असावं लागतं. या शाळेमध्ये येऊन मला दोन वर्ष पूर्ण झाली. दोन वर्षांमध्ये मला जाणवलं की खरंच ही शाळा अद्भुत आहे. मग काय ही शाळा अद्भुत आहे? कारण इथले गुरुजन अद्भुत आहे. ते रोज आपल्याला प्रेरित करत असतात. रोज कोणी काही चांगलं काम केलं की त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायला सांगतात. मग आपले गुरुजन रोज एवढं चांगलं काम करत असतात, एवढी मोठी समाजसेवा त्यांच्या हातून घडत असते, आपण कधी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्यात? पण आज पण आज हे धर्मनाथ विद्यालय त्या शिक्षकांसाठी टाळ्या वाजवेल जे शिक-, जे शिक्षक या धर्मनाथ विद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी रात्रंदिवस झटत असतात, कष्ट घेत असतात. वन टू थ्री स्टार्ट, कडकडून टाळ्या वाजवायला लागेल. मला माहितीये इथे बसलेला प्रत्येक विद्यार्थी, बहुतांश विद्यार्थी एका ना एका शिक्षकावरती नाराज असतील. का? तर त्यांनी आम्हाला शिक्षा केली. पण लक्षात ठेवा, पण लक्षात ठेवा, इथे बसलेला प्रत्येक यशस्वी विद्यार्थी पुढे जाऊन म्हणणार आहे, नजरेआड पाझरते, नजरेआड कठोर होते.
नजरेआड पाझरते, नजरेआड कठोर होते. सर मॅडम तुमची छडी आजही आमच्या जीवनाला सावरते. सर मॅडम तुमची छडी आजही आमच्या जीवनाला सावरते. पुस्तकांची हाक येते दप्तराच्या कंठातून, पुस्तकाची हाक येते दप्तराच्या कंठातून. तुम्ही केलेल्या संस्कारांच्या कंपास पेटीत आयुष्यच जाते सामावून. तुम्ही केलेल्या संस्कारांच्या कंपास पेटीत आयुष्यच जाते सामावून. एक माणूस म्हणून, एक नागरिक म्हणून, एक शिष्य म्हणूनही घडवते. सर मॅडम तुमची छडी आजही आमच्या जीवनाला सावरते. सर मॅडम तुमची छडी आजही आमच्या जीवनाला सावरते. तुम्ही म्हणाल सर जर तेव्हा तुम्ही आम्हाला वर्गाच्या बाहेर उभं केलं नसतं, मॅडम जर तेव्हा तुम्ही आम्हाला वर्गाच्या बाहेर उभं केलं नसतं तर आज विचारांची फौज गेलीच नसती ध्येयावर, तर आज विचारांची फौज गेलीच नसती ध्येयावर. सगळ्या सगळ्या अडथळ्यांना शिक्षणात चुकवते. सर मॅडम तुमची छडी आजही आमच्या जीवनाला सावरते. सर मॅडम तुमची छडी आजही आमच्या जीवनाला सावरते. जाता जाता एवढंच म्हणेन, काळोखी रात्र असावी, फार काळोखी रात्र असावी, पण त्यात सात कंदिलाची मिळावी. काळोखी रात्र असावी पण त्यात सात कंदिलाची मिळावी. देवाऱ्यासमोर सतत वात तेवत राहावी आणि माझ्या सर्व गुरुजनांना दीर्घायुष्याची शिदोरी लाभावी आणि माझ्या सर्व गुरुजनांना दीर्घायुष्याची शिदोरी लाभावी. एवढे बोलून मी माझ्या वक्तव्याला पूर्णविराम देते. जय हिंद, जय कर्मवीर, धन्यवाद.